हे आमचा रस्ता आहे. गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन. ओ ओ.
ग्रामविकास मंत्री Girish Mahajan हे कार्यकर्त्याच्या दुचाकीवर बसून चिखलातून वाट काढत निघून जात आहेत आणि गावातले तरुण त्यांना खराब रस्त्यांच्या संदर्भात जाब विचारतायत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल करत गिरीश महाजनांना ट्रोल केलं जातंय. विशेष म्हणजे हा सगळा प्रकार जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील लिहे तांडा गावात म्हणजेच मंत्री Girish Mahajan यांच्याच मतदारसंघात घडलाय. लिहे तांडा हे गाव साधारणपणे 5 ते 6 हजार इतक्या लोकसंख्येचं आहे, पण गावात धड चालायला रस्ते नाहीत. भंडाऱ्याच्या कार्यक्रमासाठी Girish Mahajan गावात आले तेव्हा मतदारांनी त्यांना खराब रस्त्यांच्या संदर्भात घेराव घालून जाब विचारला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून गिरीश महाजनांनी गावातून काढता पाय घेतला. हा सारा प्रकार गावातल्या काही तरुणांनी मोबाईलमध्ये चित्रित करून सोशल मीडियावर व्हायरल केला.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
दादा, तुम्ही मला वाटलं असतं माझ्या गाडीवर चला. तुम्ही गड्या तुम्ही.
हे आमचा रस्ता आहे. गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन. ओ ओ.
Girish Mahajan हे गेल्या 30 वर्षांपासून जामनेर मतदारसंघातून निवडून येत आहे, पण या मतदारसंघात मूलभूत सुविधा नसल्याचं वास्तव आहे, असा आरोप करत विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे.
कालच गिरीशभाऊ महाजन, माननीय ग्रामविकास मंत्री, यांच्याबद्दलची एक बातमी सोशल मीडियामध्ये बघितली की जामनेर तालुका हा जो त्यांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातील लिहे तांडा, लिहे गाव, या गावातील रस्त्यांची दुर्दशा हे स्वतः मोटरसायकलवरून जात असताना गावकऱ्यांनी त्यांना तो रस्ता दाखवला आणि त्यांना विचारलं की बघा, ही रस्त्याची दुर्दशा किती, 30 वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देतो, परंतु आजही आमच्या गावाची स्थिती आहे, तर तुम्ही काय काम केलंय? आणि गिरीशभाऊ महाजन हे फक्त सांगतात की मी संकटमोचक आहे, मी विकास पुरुष आहे, मात्र कोणत्याच प्रकारचं काम त्यांनी मतदारसंघात केलेलं नाही आहे. जी परिस्थिती आज आपल्याला या लिहे गावाची दिसते तीच परिस्थिती प्रत्येक गावाची आहे. जामनेर तालुक्यात प्रत्येक गावात अशाच प्रकारे कामं झालेली आहेत. रस्ते मंजूर झाले असतील, कामं मंजूर झाले असतील, परंतु त्यांचे चेलेचपाटे आणि जे काही ठेकेदार आहेत जे असेच निकृष्ट दर्जाचे कामं करतात आणि वरच्यावर पैसे खाऊन टाकतात. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होतो. मागे पण आम्ही गोदरी कुंभात अशाच प्रकारे यांचा भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. मात्र या लोकांनी नेहमीच त्यांना एक सवय झालेली आहे की कशातरी पद्धतीने वेळ मारून न्यायची आणि भ्रष्टाचाराला चालना द्यायची. आता जनता जागरूक झालेली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना त्यांची जागा हे लोक दाखवणार आहेत.
हे आमचा रस्ता आहे. गिरीश भाऊ महाजन.
मंत्री Girish Mahajan यांच्यासोबत घडलेल्या प्रकारासंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.